राज्याचे आदिवासी विकास मंत्री तथा भाजपाचे उमेदवार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला डॉक्टर गावित यांनी आपला रिपीट गावित यांनी आपल्या गावी नटावद या ठिकाणी मतदान केलं ग्रामदैवताचे आशीर्वाद घेऊन मतदान केलं असून सर्व मतदारांनी मतदानाला यावे असे आवाहन डॉक्टर गावित यांच्याकडून करण्यात आले नंदुरबार विधानसभा भाजपाचे उमेदवार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय आपल्या गावातील ग्रामदैवताचे आशीर्वाद घेऊन डॉक्टर यांनी आपल्या गावी या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावला असून मतदारांनी मतदानासाठी बाहेर पडावे असे आवाहन डॉक्टर यांच्याकडून करण्यात आले सला लोहार प्रश्नचिन्ह न्यूज नंदुरबार आता मतदानाला सुरुवात झालेली आहे मी आताच मतदान करून आलो आहे आणि मतदानाच्या त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे लोकांनी मतदानामध्ये रांगा लावलेल्या आहेत आणि लोकांमध्ये इतका उत्साह आहे की त्यांना असं वाटायला लागलं की आपलं हे महायुतीचं सरकार आहे हे मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचे चांगल्या प्रकारे सुविधा देत आहे म्हणून ह्या महायुतीच्या सरकारला पुन्हा सत्तेवर आणायचं हे लोकांनी ठरवून घेतलं आहे